सचिन सटाले, सचिन भाऊ हगवणे, माझे उपसरपंच पैलवान व्यासपीठावरती या.
ओमकरे बारामती रेड, देवराज हरे बारामती, देवराज हरे बारामती रेड, आकाश दुबे दौंड ब्ल्यू. यानंतरच्या कुस्तीसाठी आखाड्याच्या जवळ येऊन थांबायचे.
चालू कुस्तीनंतर जय जावळकर रेड, जय गोडांबे ब्लू तयार राहायचंय. चालू कुस्ती गुणफलक लाल दोन निळा शून्य.
हॅलो,
झालेला आहे. हिंदू गर्जना ग्रुप यांच्या वतीनं राजेशजींचं मनपूर्वक स्वागत.
अतिशय काटा लढती पहा, चारही मातीच्या आखाडे चालू, म्हणून सत्र अत्यंत महत्वाचं आहे. दुपारी मात्र तमाम कुस्ती शिकवणे अगदी वेळेवरती आपलं कौतुक करण्यासाठी शाबासकीची थाप, पैलवानांना शुभेच्छा देण्याचे राज्याचे मुख्यमंत्री येत आहेत नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब.
लाल चार निळा एक. चालू कुस्ती गुणफलक लाल चार निळा एक.
अनेक आमदार, मंत्री, नगरसेवक, असंख्य कार्यकर्ते येणार आहेत. त्यामुळं वा शाबास.
लाल आठ निळा एक. चालू कुस्तीचा गुणफलक
हॅलो हॅलो या ठिकाणी आपल्या कुस्ती स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे. तत्पूर्वी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश महामंत्री आदरणीय राजेशजी पांडे, भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेशाचे महामंत्री आदरणीय सुशीलभाऊ मेंगडे या दोनही मान्यवरांचं हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं हार्दिक स्वागत. स्पर्धेचे दोन्ही संयोजक आदरणीय धीरजजी, आदरणीय पुनीतदादा हे देखील या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत.
लाल नऊ निळा एक.
शहाऐंशी किलो आपण सगळाच गट घेतो, एक राऊंड पूर्ण. एटी सिक्स सगळे पैलवान तयार राहा, पूर्ण राऊंड होणार आहे, त्यानंतर ओपन होईल.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
एटी सिक्स
सूरज कोळेकर बारामती
तयार राहा सगळे.
विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला जय जावळकर हवेली,
संयोजन समिती
जय गोडांबे.
अमर आवळे, विशालजी ठुमके, आनंद पाटील.
हॅलो.
आनंद पाटील सकाळपासूनच अगदी साडेसात.
भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे सरचिटणीस पुनीतजी जोशी यांच्या ठिकाणी आगमन झालंय. हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत.
चालू कुस्तीनंतर शिवम महाले मुळशी लालपट्टी, गणेश तरंगे इंदापूर निळीपट्टी तयार राहायचंय.
हॅलो.
म्हणजे टेन्शन नाही आहे ना.
चालू कुस्तीचा स्कोर आहे लाल आठ, निळा सहा. दुसऱ्या फेरीला प्रारंभ. कुस्तीचा गुणफलक आहे संदीप पुणे शहर आठ, अथर्व इंदापूर सहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये जय गोडांबे पिंपरी चिंचवड तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला शिवम महाले मुळशी लालपट्टी, पट्ट्या सोडा रे पट्ट्या.
कसबा विधानसभा मतदारसंघाचे
गणेश तरंगे इंदापूर निळपट्टी.
यांचं सहर्ष स्वागत.
चालू कुस्तीनंतर प्रणव चव्हाण मुळशी लालपट्टी, सार्थक लोखंडे खेड निळीपट्टी तयार राहायचंय. प्रणव लांडगे हवेली लालपट्टी विरुद्ध सर्वेश उमरदंड निळीपट्टी तयार राहायचंय.
देवराज हरे रेड, आकाश दुबे दौंड ब्ल्यू. आखाड्याजवळ येतील.
निळी पट्टी बांधलेले पैलवान निखिल वाडेकर खेड विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये नयन वाघ नयन वाघ विजय.
आदित्य शिंदे,
ओम कांबळेच्या आतमध्ये लालपट्टी,
यश सालगोडे.
पवन खतोडे.
चला आदित्य, चला आतमध्ये.
यानंतर
यश सालगुडे.
लालपट्टी, स्वराज ठाकर निळपट्टी. आरतीच्या सर्व खेळाडूंच्या डायचे दोन कुस्त्यानंतर आपल्या कुस्त्याला प्रारंभ होईल.
Blue one point.
यानंतर एक तगडा गट, तगडी लढत, शहाऐंशी किलो आशिष माने हवेली लालपट्टी विरुद्ध उद्धव कोडीतकर हवेली निळपट्टी. माती आखाडा एक जवळ यायचे पटकन पैलवान, जवळ या, वेळ वाचेल, नंतर कडक होणार आहे, ओपनचा गट होणार आहे. आपले सोळा बाउट आहेत या गटाचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप गायकवाड पुणे शहर विजयी.
सग अथर्व आंबेकर हवेली लाल.